नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे डेली तलाठी भरती मराठी व्याकरण या सिरीजचा पाचवा दिवस. आज आपण तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या मराठी व्याकरणाच्या प्रश्न क्रमांक 91 ते 100 या प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच तुमच्याकडून लाईक्स किंवा कमेंट्स खूप कमी येत आहेत, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असेल, माहिती समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजचा पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 81, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. राघवने पपई खाल्ली. राघव कर्ता आहे, पपई कर्म आहे, खाल्ली क्रियापद आहे. राघवने खाल्ली किंवा सीमाने खाल्ली, या ठिकाणी काय होतंय? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाही म्हणून कर्तरी प्रयोग नाही. ठीक आहे. त्यासोबतच पहा, राघवने एक पपई खाल्ली, राघवने दोन पपई खाल्ल्या. काय झालं? खाल्लीचं खाल्ल्या झालं. कशानुसार? कर्मानुसार. म्हणजे या ठिकाणी काय झाला? कर्मणी प्रयोग, पर्याय 2. त्यासोबतच जर राघवची पपई खाऊन झाली अशी रचना असती तर समापन कर्मणी झाला असता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 82, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. फंड. मित्रांनो, फंड म्हणजे काय तर वर्गणी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, फंड म्हणजे वर्गणी. आता आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी फंड पाहिजे तर त्याला काय म्हणणार? वर्गणी. आणि मित्रांनो, आपल्याला देखील वर्गणीची गरज आहे, परंतु अजून मी मागितलेलं नाही आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 83, आगीत तेल ओतणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, आगीत तेल ओतणे म्हणजेच काहीतरी सांगून वाद वाढवणे, भांडण वाढवणे किंवा अधिक तीव्र करणे असा याचा अर्थ होतो. ठीक आहे. आगीत तेल ओतल्यावर स्फोट होतो, होतो मित्रांनो, परंतु या ठिकाणी वाक्यप्रचाराच्या दृष्टीने हे बरोबर आहे का? नाही. पुढे पहा, प्रथम क्रमांक आल्यावर मुख्याध्यापकांनी त्याचा सत्कार करून आगीत तेल ओतले. सत्कार केल्यावर आगीत तेल ओतण्याची कुठं प्रथा आहे का? सत्कार केल्यावर भांडण होतं का? भांडण वाढतं का? नाही. चौथं पहा, मोहनरावांना लॉटरी लागल्यावर पत्नीने अत्यानंदाने आगीत तेल ओतले. आनंद झाल्यावर कोण तेल ओतेल का? कोण भांडण करेल का? नाही करणार आहे, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. मग या ठिकाणी तिसरं पहा, मुलाच्या व सुनेच्या भांडणात सासूबाईंनी सुनेची मुलाजवळ तक्रार करून आगीत तेल ओतले, म्हणजेच मुलाचं आणि सुनेचं भांडण आणखी वाढवलं, आणखी तीव्र केलं. म्हणजे पर्याय 3 मध्ये काय होतंय? आगीत तेल ओतणे ही म्हण योग्यरित्या बसते. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 84, उसवायचाय तुझा पाषाण या काव्यपंक्तीतील पाषाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, पाषाण म्हणजे दगड, खडक. ठीक आहे, यापैकी कोणता पर्यायामध्ये आलाय? पर्याय 3 दगड. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. अचल कोण असतं? अचल म्हणजे पर्वत. प्रश्न क्रमांक 85, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. निपुण. मित्रांनो, निपुण म्हणजे काय? एखाद्या गोष्टीत पटाईत असणारा, एखाद्या गोष्टीमध्ये कुशल असणारा. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? निपुणचा अर्थ कुशल, पटाईत. पर्याय 2. काय काय लक्षात ठेवणार? कुशल, पटाईत, पारंगत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 86, खालील शब्दाचा समास ओळखा. पदोपदी. या ठिकाणी पहा, पदोपदी विग्रह कसा होतो? प्रत्येक पदाला किंवा प्रत्येक पदावर. विग्रह होताना काय झालं? प्रत्येक हा शब्द जोडला गेला आणि प्रत्येक हा शब्दच काय आहे? महत्त्वाचा आहे. म्हणजेच पहिलं पद महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास असतो, हे आपण पाहिलेलं आहे. पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पूर्ण शब्द काय असतो? क्रियाविशेषण असतो. प्रश्न येऊ शकतो की अव्ययभाव समासातील जो शब्द असतो तो टिंबटिंब असतो. काय असतो? क्रियाविशेषण असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 87, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. मित्रांनो, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. आई अंगण झाडते व रांगोळी काढते. या ठिकाणी आई अंगण झाडते प्रधान वाक्य, आई रांगोळी काढते प्रधान वाक्य, दोन प्रधान वाक्य आहेत ती व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली. आणि मित्रांनो, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हा कोणत्या अव्ययाचा प्रकार आहे? तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. आणि आपण काय पाहिलेलं आहे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा वापर जर दोन किंवा अधिक प्रधान वाक्य जोडण्यासाठी झाला असेल तर तयार होणारं वाक्य काय असतं? संयुक्त वाक्य असतं. म्हणजे या ठिकाणी काय आहे? व न जोडलेलं आहे म्हणून हे देखील संयुक्त वाक्य आहे. पर्याय 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे. आई अंगण झाडते व रांगोळी काढते यामध्ये काय आहे? संयुक्त वाक्य. कशामुळे? तर व या समुच्चयबोधक म्हणजेच प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययामुळे. प्रश्न क्रमांक 88, अंग चोरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, अंग चोरणे म्हणजे काय? तर एखादं काम टाळणे, एखाद्या कामामध्ये आळशीपणा करणे किंवा कामामध्ये हयगय करणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, अंग चोरायचे असेल तर भरपूर जेव. मित्रांनो, अंग वाढवायचे असेल किंवा अंग कमवायचे असेल तर भरपूर जेव असं असतं, म्हणजे हे चुकीचं आहे. ठीक आहे. अतिव्यायामाने अंग चोरले जाते. मित्रांनो, अंग वाढते, ठीक आहे, किंवा अंग कमावले जाते, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. त्यासोबतच पहा, चौथं काय आहे? नववधूले अंग चोरून भरपूर साजशृंगार केला. मित्रांनो, अंग चोरून साजशृंगार केला जाईल का? भरभरून केला जाईल. ठीक आहे. मग राहिलं काय? पर्याय 3 पहा काय आहे? नवीन सून अंग चोरून काम करते, म्हणजेच नवीन सून कामात आळस करते, हयगय करते. म्हणजे पर्याय 3 काय आहे? योग्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 89, अद्भुत या परिहरीची करुणा या काव्यपंक्तीतील करुणा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, करुणा म्हणजे काय? दया. ठीक आहे. करुणा म्हणजे दया, कृपा, मेहरबानी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. प्रश्न क्रमांक 90, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आपला हात जगन्नाथ. या ठिकाणी पहा, आपला हात जगन्नाथचा अर्थ काय असतो? की आपलं भविष्य किंवा आपली प्रगती, आपली उन्नती ही पूर्णपणे आपल्याच हातात आहे, आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आपला हात जगन्नाथचा अर्थ काय होईल? आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. पर्याय 1.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 91, शिवशाहीचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, शिवशाहीचा शोध हे पुस्तक आहे वसंत कानेटकर यांचं, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 92, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला. या ठिकाणी पहा, कृष्ण हा काय आहे? कर्ता आहे आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय जोडला गेला आहे. आणि आपण काय पाहिलं तर ज्या ठिकाणी कर्त्याला कडून जोडलं गेलं असेल तर त्या ठिकाणी काय असणार? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना. आणि इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना असेल त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, नवीन कर्मणी प्रयोगालाच काय म्हटलं जातं? कर्मकर्तरी प्रयोग असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे काही वेळा पर्यायामध्ये कर्मकर्तरी प्रयोग असं देखील असणार आहे. काय लक्षात ठेवणार? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइससारखी रचना म्हणजेच कर्त्याला कडून हा शब्द जोडला असेल तर त्या ठिकाणी नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक 93, अंगावर मुठभर मांस चढणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पहा, अंगावर मांस चढणे म्हणजे काय? तर धाडस वाढणे किंवा आत्मविश्वास वाढणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, मुठभर मांस वाढल्याने वजन वाढते, बरोबर आहे, परंतु याच ठिकाणी हे लागू होत नाही. ठीक आहे. प्राचार्यांनी अपमान केल्यावर मुठभर मांस वाढेल का? नाही वाढणार आहे, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. आणि मुठभर चढलेले मांस उतरवण्यासाठी जिम लावावी, बरोबर आहे, वजन कमी करावं, तब्येत चांगली ठेवावी, परंतु हे देखील चुकीचं आहे या ठिकाणी. मग राहिलं काय? अकबराने केलेल्या स्तुतीमुळे बिरबलाच्या अंगावर मुठभर मांस चढले, म्हणजेच त्याचा बिरबलाला अभिमान वाटला किंवा आत्मविश्वास वाढला. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. अंगावर मुठभर मांस चढणे म्हणजे अभिमान वाटणे, घमेंड वाढणे किंवा खुश होणे, त्याचबरोबर आणखी काय? आत्मविश्वास वाढणे. प्रश्न क्रमांक 94, झाडाझडती ही कादंबरी कोणी लिहिली आहे? मित्रांनो, झाडाझडती ही कादंबरी आहे विश्वास पाटील यांची. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, विश्वास नांगरे पाटील नाही, विश्वास पाटील, पानिपतवाले विश्वास पाटील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 95, अंगी लागणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, अंगी लागणे म्हणजे काय? तर शरीराला पोषक ठरणे किंवा फायद्याचे ठरणे किंवा परिणामकारक ठरणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, रामराव लठ्ठ असल्याने त्यांना मोठी अंगी लागते, चुकीचं आहे हे. स्विमिंग टँकमधील पाण्यातील क्लोरीन अंगी लागते, हे देखील चुकीचं आहे. अंगी हळद लागली की गोरी होते, हे देखील चुकीचं आहे. या ठिकाणी वाक्यप्रचाराप्रमाणे ही तिन्ही वाक्ये नाही आहेत, परंतु पर्याय 4 पहा, स्वकष्टाच्या कमाईने खाल्लेले अंगी लागते म्हणजेच पोषक ठरते किंवा फायद्याचे ठरते. पर्याय 4 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 96, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. टंचाई. मित्रांनो, टंचाई म्हणजे काय? कमतरता निर्माण होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? एखाद्या गोष्टीची विपुलता निर्माण होणे किंवा विपुलता होणे, एखादी गोष्ट खूप प्रमाणात असणे, म्हणजे पर्याय 3, टंचाईला विरुद्धार्थी विपुलता. प्रश्न क्रमांक 97, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आकाश. मित्रांनो, आकाशला विरुद्धार्थी पाताळ, पर्याय 4. प्रश्न क्रमांक 98, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आर्द्र. मित्रांनो, आर्द्र म्हणजे काय? तर ज्या वातावरणामध्ये खूप दमटपणा आहे त्याला काय म्हणणार? आर्द्र. म्हणजे आर्द्रला समानार्थी दमट. ठीक आहे. त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे? तर ज्या ठिकाणी वातावरणामध्ये अजिबात दमटपणा नाही, अजिबात पाणी नाही असा, म्हणजे काय? कोरडा किंवा शुष्क. म्हणजे आपलं उत्तर आर्द्रला विरुद्धार्थी शुष्क, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 99, खालील उद्गारार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर झालेले योग्य विधान ओळखा. किती सुगंधी आहे मधुमालतीचे फूल. या ठिकाणी पहा, किती सुगंधी आहे मधुमालतीचे फूल हे काय झालं? उद्गारार्थी वाक्य, कारण शेवटी काय आलेलं आहे? उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे. आता मित्रांनो, याचं काय करायचं? विधानार्थी करायचं. काय होणार आहे? कितीचं काय करणार? खूप. मधुमालतीचे फूल खूप सुगंधी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी खूप असेल किंवा नसेल, परंतु मधुमालतीचे फूल सुगंधी आहे किंवा खूप सुगंधी आहे असं वाक्य होणार आहे. प्रश्न क्रमांक 100, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. अचाट खाणे मसनात जाणे. मित्रांनो, खूप जास्त खाल्लं किंवा प्रमाणाच्या बाहेर खाल्लं की त्याचं नुकसान होतं किंवा त्यानं नुकसान होतं. यासाठी कोणती म्हण असते? अचाट खाणे मसनात जाणे, म्हणजेच खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. पर्याय 3 हे आपलं उत्तर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते डेली तलाठी भरती मराठी व्याकरण सिरीजमधील 5व्या दिवसाचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे आणि स्पष्टीकरण समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.